नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण थंडगार मठ्ठा कसं बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. हे ताक आहे, हे मी घरचेच ताक घेतलेले आहे. कोथिंबीर आहे, भाजलेले जिऱ्याची पूड अर्धा चमचा, मीठ अर्धा चमचा, थोडा चाट मसाला, सैंधव मीठ आणि ही पिठी साखर आहे. मग चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण थोडंसं ताक हे घुसळून घेऊया. आता हे ताक आपलं घुसळून झालेलं आहे. हे जर ताक दाटसर वाटत असेल तर थोडं पाणी घालून तुम्ही पातळ करू शकता. मठ्ठा हा पातळच असतो, जास्त दाटसर नसतो. आता आपण याच्यामध्ये मसाले घालू. पाव चमचा सैंधव मीठ, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, थोडंसं साधं मीठ घालतो, पाव चमचा पिठी साखर, चिमूटभर होईल एवढा चाट मसाला. आपण हे सगळं एकजीव करून घेऊ. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. आता आपण याच्यावरून कोथिंबीर घालू. एकदम छान दिसतो हा मठ्ठा आपला. आपला मठ्ठा तयार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला? माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.